हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. आपल्या सबस्क्रायबर प्रियांका ताईंनी विचारले, गृहिणींनी म्हणजे homemakers नी आपले कामाचं नियोजन म्हणजे मॅनेजमेंट, Time management हे कसं करावं, जरा मार्गदर्शन करा म्हणून. मला वाटलं चालेल, बोलूया ह्याविषयी. आता बऱ्याच वेळेला homemakers चं कुठे चुकते हे मी पर्सनली पाहिलेलं आहे म्हणून सांगते. अहो, आपली मुलं, नवरा, घरातले सगळे उठायचे वेळेला तुम्ही उठलात की चालेल का? मग सगळंच घाईघाई होते, मुलांच्या शाळा, अमुक, त्यांचं टिफिन बनवणं, तर हे सगळं. त्यामुळे पहिली गोष्ट, घरातली आपली मुलं असतील, आपले मिस्टर असतील, हे सगळे उठायचे किमान अर्धा एक तास आधी तुम्ही उठायला पाहिजे. तुम्ही उठून स्वतःचं सगळं आवरून घ्या, गॅलरीत जाऊन एक पाच मिनटं हवं ते काही एक्सरसाइज करा, मेडिटेशन करा. म्हणजे गॅलरीत म्हणते म्हणजे मी फ्रेश हवा मिळते तुम्हाला, फ्रेश वाटते म्हणून. त्यामुळे तुम्ही मुलांपेक्षा आधी उठलं उठलेलं असायला पाहिजे आणि मुलं उठेपर्यंत तुमचं थोडंफार पुढचं काम सरकलेलं असायला पाहिजे. आणि नंतर तुम्ही डबेला काय करणार किंवा जेवणाचं काय आहे हे सगळं आदल्या दिवशी रात्री नियोजन करून ठेवायला पाहिजे. झोपायचे आधी आपण आपलं किचन एकदम साफ करून, हां, पुसून घासून सगळं चकचकीत करून ठेवायचं. दुसऱ्या दिवशी आपण काय बनवणार तर सगळं बाजूला ठेवायचं, नाही ते उठल्यावर विचार करायचा नाही नाश्ता काय बनवू, भाजी काय बनवू, नाही. आदल्या दिवशी रात्री झोपायच्या आधी हे सगळं नियोजन पाहिजे. आणि काही पूर्वतयारी करून ठेवायचे सारखी असली तर पूर्वतयारी पण करून ठेवू शकता, म्हणजे सकाळी तुमची काही घाई गडबड काही होत नाही.
त्यामुळे तुम्ही आधी उठल्यामुळे तुमचं थोडंफार सगळं आवरते आणि नंतर मुलांना उठवा. मुलांना माहीत आहे कित्येक वेळा आपल्याला त्यांचे मागे लागावं लागते, ब्रश कर, हे कर, दूध पी, तर सगळं करा. तुमचं कसं सकाळचे डबे करायचे असतात, ते डबेचं सगळं करा, जेवणाचं असलं की हे करा. त्यामुळे सगळं व्यवस्थितपणे आवरा. आणि तुम्हाला वेळ असला ते तुम्ही आधी काही घर साफ करणं वगैरे असलं तर तुम्ही करू शकता. नाही ते काही लेडीज काय करतात, नवरा मुलं सगळे ऑफिसला गेल्यावर निवांतपणे करतात. It depends on you. हे सगळ्यांचं टाईमटेबल सारखं असणार नाही, आपले आपले हे सोयीप्रमाणे असणार आहे. आता झाला, मुलं उठली, मिस्टर उठले, त्यांचं नाश्ता पाणी सगळं झालं, डबे बिबे भरून झाले, सगळं झालं, ते सगळे ऑफिसला गेले, मुलं शाळेला गेली. आत्ता तुमची काय साफसफाई आहे, कपडे मशीनमधनं काढायचं आहे, केरफरशी तुम्ही करत असला तर तुम्ही करून टाका, नाही बाई येणार असली तर ती येईपर्यंत आपल्याला वाट बघावी लागते. हे सगळं आवरलं की दुपारी घरी जेवायला येणारे असले तर जेवणाची तयारी, नाही डबा घेऊन गेले असले की आता ह्याचे नंतर तुम्हाला वेळ मिळतो, दुपारचा वेळ तुम्हाला भरपूर मिळतो. त्यामुळे तेव्हा आपल्या काही आवडी, हॉबीज ह्याच्यासाठी तुम्ही तो वेळ वापरू शकता. तुम्हाला काही लिखाण करायचं असेल लिखाण करा, तुम्हाला काही शिवणकाम करायचं असलं की तर करा, काही पेंटिंग करायचं असलं, काही व्हॉटेवर, हे सगळ्यासाठी तुम्हाला भरपूर वेळ मिळतो. मग पाच वाजले की परत झाडलोट करायची, मुलं यायची तयारी असली की तर सगळं करायचं, हे सगळं केलं, रात्रीची जेवणाची तयारी करून ठेवली की व्यवस्थित आवरते. मेन मी तुम्हाला सांगितलेलं म्हणजे मुलं उठायचे आधी आपण उठायला पाहिजे. आणि काय दुसऱ्या दिवशी काय आपण बनवणार तर आपण आदला दिवशी नोट डाऊन करायला पाहिजे. आता कित्येक जणांना वाटते रोज रोज काय बनवायचं. तुम्ही काय करा, सगळे कुटुंबातले एकत्र बसा आणि आठवड्याचं टाइम टेबल करा ना, सोमवारी काय करायचं, मंगळवारी काय करायचं, भाज्या कुठल्या करायच्या, हे सगळं एकत्र बसवून ठरवलात की प्रत्येकाचे आवडीचं होते आणि तुम्हाला आणायला पण सोपं. तुम्ही स्वतः जाऊन बाहेरनं आणत असाल तर त्याच्याप्रमाणे तुम्हाला भाजीपाला काय सामान तर सुद्धा तुम्ही एकदम आणू शकता, म्हणजे तुमचे हेलपाटे वाचतात. आणि कामं त्याच्याशिवाय बाकी काही कामं आपल्याला असली तरी कुठलं काम प्रायोरिटीनं करायला पाहिजे हे लक्षात ठेवायला पाहिजे. बिलं भरणं, हल्ली आपण ऑनलाईन भरतो त्यामुळे बाहेर जावं लागत नाही. बाहेर ऑफलाईन भरत असाल तरी ती सगळी वेळेचे आधी भरणं म्हणजे काय होते, आपल्याला फाईन वगैरे काही पडत नाही. त्यामुळे हे सगळं वेळेच्या आत तुम्ही करू शकता. आणि उन्हाळ्याचे दिवस असले की तुम्हाला उन्हाळ्याची काही कामं करायची असली की हा तुम्हाला मोकळा वेळ मिळतो, सगळे ऑफिसला शाळेला गेल्यावर ते वेळेला तुम्ही तुमची उन्हाळ्याची कामं काही असली तरी मॅनेज करून व्यवस्थित करू शकता. ह्याच्याशिवाय आपला वेळ वाचण्यासाठी आपण दोन तीन दिवसांना एकदा आपले घरात काय आवडते खायला, चिवडा म्हणा, लाडू म्हणा, करंजी, काय आवडते ह्या गोष्टी करून ठेवू शकतो. का म्हणजे आपण आपले मुलांची घरच्यांची तब्येत चांगली राहावी म्हणून शक्यतो बाहेरचं कमी आणावं आणि घरात करून त्यांना द्यावं. एवढ्यासाठी आपण घरात बनवून ठेवलं का नाही आपले मुलांची तब्येत पण चांगली राहते आणि मुलांना पण कुठली गोष्ट कशी बनवतात हे सगळं कळायला लागते. त्यामुळे हे पण ठरवा तुम्ही आठवड्याचे कुठले दोन दिवस आपण काय काय करायचं. त्याच्याशिवाय तुम्हाला दळप हे निवडण बिवडण करायचं असलं की तर कुठले दिवशी करायचं पाहिजे ते लिहून काढा, लिस्ट लिहून काढा. पण सगळ्या गोष्टी आपण लिहिलेल्यासारख्या होतात असं नाही. घर म्हटल्यावर कधी कोणी पटकन पाहुणा येतो असं होऊ शकते, त्यामुळे अगदी ब्लॅक अँड व्हाईट लिहिलेगत होते असं नाही. आणि अगदी सोपी पद्धत, कोण अगदी ऐनवेळी पाहुणा आलं तरी हे बघा आपण काहीतरी उन्हाळीचं पापड, कुरड्या वगैरे तर तळायचं, गोड शेवयाची खीर करा किंवा बाहेरनं काही आम्रखंड श्रीखंड आणा, एका दोन भाज्या करा, आमटी भात करा, होऊन जाते. काही असं फार चिंता करण्यासारखं नाही राहत. आणि हे एवढं सगळं करताना एक मी सांगते, तुम्ही स्वतःसाठी एक तासभर तर ठेवायला पाहिजे. तुमच्या काय आवडी आहेत त्याच्यासाठी एक तासभर स्वतःसाठी ठेवा आणि स्वतः रोज टिपटॉप राहावा. म्हणून मी सांगते, मुलांपेक्षा तुम्ही अर्धा एक तास आधी उठलात का नाही, तुम्हाला स्वतःला पण आवरून व्यवस्थित राहता येते. त्यामुळे स्वतः पण कायम टिपटॉप राहायचा. हो, आपण घरातच असतो, घरातली माणसं आहे, ठीक आहे, मान्य आहे, पण स्वतःला किती बरं वाटते बघा. स्वतः आपण आवरून व्यवस्थितपणे असलं, तुम्ही करून बघा, तुम्हाला कळते करायचं. आणि देवपूजा तर कोण तुम्ही करता का तुमचे मिस्टर करता त्याच्यावर अवलंबून आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपण आणि ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येकाच्या वेगवेगळ्या असणार का, म्हणजे प्रत्येकाचे मुलांची शाळा वेळेचं टायमिंग्स वेगळं असणार, ऑफिसचं टायमिंग्स वेगळं असणार. त्यामुळे आपण हे सगळं व्यवस्थितपणे आखून हवं ते टाईम टेबल बनवा आणि त्याचे प्रमाणे हे सगळं तुम्ही अरेंजमेंट केलीत का नाही, एकदम सगळं सोपं जाते. तुम्हाला भरपूर वेळ तुमच्यासाठी मिळतो. तुम्हाला आणि काही हे विषयी बोलायचं असलं, सांगायचं असलं की नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. अच्छा, have a good day.